गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रविष्टाय धीमहि एकदन्ताय वक्रतुण्डाय गौरीतनयाय धीमहि गजेशानाय भालचन्द्राय श्रीगणेशाय धीमहि. गणनायकाय गणदैवताय गणाध्यक्षाय धीमहि गुणशरीराय गुणमण्डिताय गुणेशानाय धीमहि गुणातीताय गुणाधीशाय गुणप्रवेश.
नमस्कार, माझं नाव अभिषेक कुंपेली. मी इथं गेल्या एक दोन तीन वर्षापासून गणपती घेतो इथं. इथं मोस्टली इको फ्रेंडली गणपती भेटतात. ते साधारणतः म्हणजे इको फ्रेंडली चांगलं म्हणजे त्या सध्याच्या काळात, कारण की आजकाल खूप पी ओ पीचे भरपूर चालले आहेत आणि ते
जे पोल्युशन, त्याच्यामुळे जे पोल्युशन जास्त होतं, पण हे इको फ्रेंडली गणपती कसं टू ट्वेंटी मिनिट्समध्ये मेल्ट होऊन जाते.
विरघळतो.
मग त्याच्यापासून आपण अजून ट्रीज वगैरे लावून त्याच्यातच एन्व्हायरमेंट अजून चांगलं करू शकतो.
आणि त्याचं मातीचं माती परत आपण वापरू शकतो ते कुठेतरी झाडांना वगैरे इकडं तिकडं. त्यामुळं अ, सगळ्यांनी इको फ्रेंडलीचे गणपती वापरा.